उत्तम कम्पेन्सेशन. कम्पेन्सेशन हा इंग्लिश वर्ड आहे. सगळ्यांनी गुगल ओपन करायचं आहे, त्याच्यावरती COMPENSATION compensation म्हणजे काय हे अर्थ पाहायचा आहे, जेणेकरून कुणाच्याही मनात काही शंका कुशंका राहायला नको. सर्वांना उत्तम कम्पेन्सेशन देऊन आम्ही तो करू, त्यामुळे शक्तिपीठ महामार्ग आम्ही करणार आहोत. सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही तो करू. SD Wadhonkar म्हणतायत कम्पेन्सेशन म्हणजे भरपाई. दिनेश साठे म्हणतायत कम्पेन्सेशन मीन्स मोबदला. अमोल घोडके म्हणतात कम्पेन्सेशन म्हणजे नुकसान भरपाई. COMPENSATION कम्पेन्सेशनचा अर्थ हुडका. आणि उत्तम कम्पेन्सेशन म्हणजे उत्तम मोबदला, उत्तम नुकसान भरपाई, उत्तम भरपाई. सर्व दर्शक प्रेक्षकांना विनंती आहे, आत्ता सर्व चॅनल ह्याला व्हॉट्सअप ग्रुपवरती सदरील लाईव्हची लिंक शेअर केलेली आहे. आपण देखील आपल्या स्थानिक व्हॉट्सअप ग्रुपवरती ती लिंक फॉरवर्ड करा. हा लाईव्ह जवळजवळ 1 तास चालेल. सगळ्यात महत्त्वाचं आहे की चॅनल जर तुम्हाला वाटत असेल की बाबा काही कामाचं आहे तर सबस्क्राईब करा. तिथं बेल आयकॉन घंटी असते ती प्रेस करा, जेणेकरून भविष्यामध्ये जे काय आपण अपलोड करू त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येण्यास सुरुवात होईल. आणि जर का तुम्हाला वाटत असेल की ह्या माहितीमुळे आपण एकमेकाशी जोडले गेलो आहोत तर यूट्यूबच्या ह्या उपक्रमामध्ये त्यांना सहाय्य करा. जॉईन म्हणून एक बटन दिलेलं आहे त्यांनी, तर त्या जॉईन बटनवरती जाऊन त्यांचे जे काही पर्याय आहेत नोंदणीकृत सभासद होण्याचे ते देखील तुम्ही स्वीकारा. ओम हातळे म्हणतायत नमस्कार सर.
दिनेश साठे म्हणतायत, सर जय शक्तिपीठ, मी दिनेश साठे. बाजीराव जाधवर म्हणतायत, नमस्कार सर. दिनेश साठे म्हणतायत, तिगाव तालुका जिल्हा वर्धा. कम्पेन्सेशन म्हणजे नुकसान भरपाई असं अमोल गोडके म्हणतायत. दिनेश साठे म्हणतायत, तुम्ही माझ्या शेतातील पोस्ट यावर गाणं चांगलं ठेवलं आहे, धन्यवाद. कुठलं? कमेंटमध्ये लिहा. SD Wadhawankar म्हणतायत नमस्कार. महेंद्र मेटकरी म्हणतायत नमस्कार डॉक्टर साहेब. दिनेश साठे म्हणतात, सर वर्धा जिल्हा येथे नोटीस कधी येतील सांगू शकता? SD Wadhawankar म्हणतायत कम्पेन्सेशन म्हणजे भरपाई. दिनेश साठे म्हणतायत कम्पेन्सेशन मीन्स मोबदला. ओम हतेले म्हणतायत नमस्कार सर. तुफान मतदान चालू आहे. उत्तम कम्पेन्सेशन कामाचं असलं की किती पटकन लक्षात येतं. कम्पेन्सेशनचा अर्थ भरपाई किंवा नुकसान भरपाई किंवा मोबदला, एवढे तर अर्थ आतापर्यंत दिले त्यांनी. दीपक पाटील म्हणतायत काय नाही. नागपूर गोवा शक्तिपीठ एक्सप्रेसवे. नमस्ते सर. दीपक पाटील म्हणतायत काही नाही, राम राम. SD Wadhawankar म्हणतायत उत्तम कम्पेन्सेशन म्हणजे भरघोस मोबदला. तर रेकॉर्ड ब्रेक मतदान झालेलं आहे. उत्तम कम्पेन्सेशन देऊन आम्ही तो करू असं जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आज बोललेलं आहेत, याच्यासाठी 100% लोकांनी त्यांची सहमती दर्शवून येसवरती आपलं मत नोंदवलेलं आहे. आणि